श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे वसुबारस आणि उद्या आहे धनत्रयोदशी. दिवाळीची सुरुवात झालेली आहे. वसुबारस हा दिवाळीचा पहिला दिवस असतो. तर आता उद्या आहे धनत्रयोदशी. तर धनत्रयोदशीच्या दिवशी आपल्याला काही वस्तू असतात ते आपल्याला खरेदी करायच्या नसतात. तर त्या कुठल्या वस्तू आहेत तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, आपण दिवाळीमध्ये नवनवीन वस्तू आपण खरेदी करत असतो, खास करून धनत्रयोदशीच्या दिवशी आपण खरेदी करत असतो. तर हा उत्सव आपण उद्या साजरा करणार आहोत. असे मानले जाते की जो लोक या दिवशी भांडी किंवा सोने चांदी खरेदी करतात त्यांचे घर वर्षभर संपत्तीने भरलेले राहते. त्यासोबत धनत्रयोदशीच्या दिवशी चुकूनही काही वस्तू आपल्याला खरेदी करायच्या नसतात. जर आपण या काही गोष्टी खरेदी केल्या तर हे अशुभ मानलं जातं आणि आपल्या कुटुंबामध्ये काही अशा गोष्टी घडू लागतात, विचित्र गोष्टी घडू लागतात. तर बघा, आपल्याला कोणत्या पाच वस्तू ज्या आहेत त्या आपल्याला खरेदी करायच्या नाही आहे, ते आपल्याला उद्या आवर्जून टाळायचे आहे. त्यात पहिली वस्तू आहे टोकदार किंवा तीक्ष्ण वस्तू खरेदी करू नका. धनत्रयोदशीच्या दिवशी कधीही चाकू, सुई, पिन, कात्री किंवा इतर कोणतीही टोकदार तीक्ष्ण वस्तू खरेदी करू नका. अशा वस्तूंची खरेदी या दिवशी अयोग्य मानली जात असते. जर तुम्ही घरात अशा वस्तू खरेदी केल्या तर घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि कुटुंबामध्ये सुद्धा अडचणी येऊ लागतात. त्यामुळे खास करून या दिवशी या वस्तू खरेदी करणं टाळायचे आहे. त्याचबरोबर दुसरी वस्तू आहे काचेची भांडी खरेदी करू नका. तर धनत्रयोदशीच्या दिवशी काचेची भांडी खरेदी करण्यास मनाई आहे. याचे कारण काचेचा संबंध राहूशी आहे. अशा परिस्थितीत जर तुम्ही धनत्रयोदशीला काचेची भांडी खरेदी करून आणत असाल तर तुमच्या घरात राहू ग्रह येण्याचे आमंत्रण देत आहेत. त्यामुळे कुटुंबासाठी अडचणींचा काळ सुरू होतो आणि घरात वाद देखील सुरू होतात. त्यामुळे या दिवशी चुकूनही काचेची भांडी जी आहेत ते तुम्हाला खरेदी करायच्या नाही आहेत. बरोबर तिसरी वस्तू आहे लोखंड. लोखंड सुद्धा आपल्याला उद्याच्या दिवशी खरेदी करायचं नाही आहे, हे सुद्धा अशुभ मानलं जातं. धनत्रयोदशीच्या दिवशी लोखंडी वस्तू आपल्याला खरेदी करणे टाळायचे आहे. याचे कारण म्हणजेच लोखंडाला शनिदेवाचे प्रतीक मानले जाते. अशा स्थितीत तुम्ही लोखंडाची एखादी वस्तू खरेदी करून आणली तर तुमच्या घरात शनिदेव बसतील, त्यानंतर अशुभ होण्याची शक्यता वाढते. तसेच शनीची साडेसाती देखील तुम्हाला लागू शकते. त्यामुळे या दिवशी लोखंडाची खरेदी करू नका. त्याचबरोबर चौथी वस्तू आहे अल्युमिनियम खरेदी करू नका.
धनत्रयोदशीच्या दिवशी अल्युमिनियमच्या वस्तू किंवा भांडी जे असतात ते आपल्याला खरेदी करायच्या नाही आहे. राहूचा अल्युमिनियमवर मोठा प्रभाव आहे. हे दुर्दैवाचे सूतक देखील मानले जाते. तर अशा परिस्थितीत धनतेरसला खरेदी केली तर तुमच्यासाठी अडचणी वाढू शकतात. तर हे सुद्धा तुम्हाला आवर्जून लक्षात ठेवायचं आहे. यानंतर पाचवी वस्तू आहे प्लास्टिक. प्लास्टिक सुद्धा तुम्हाला उद्याच्या दिवशी खरेदी करायचे नाही आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी प्लास्टिकची कोणतीही वस्तू खरेदी करू नका. असे केल्याने माता लक्ष्मी नाराज होते आणि ती आपल्याला आशीर्वाद देत नाही. माता लक्ष्मीचा कोप होतो. त्याऐवजी तुम्ही स्टीलची भांडी खरेदी करू शकता. त्यांच्या खरेदीने कुंडलीतला दोष सुद्धा दूर होतो, तसेच घरात शांती सुद्धा असते. तर अशा प्रकारे हे काही वस्तू आहेत. या पाच प्रकारच्या वस्तू ज्या आहेत ते आपल्याला घ्यायच्या नाही आहेत. उद्याच्या दिवशी तुम्ही ह्या वस्तू घेण्या टाळायच्या आहेत. आपल्याला लक्षात नसते आणि आपण बाजारात गेल्यावर ते काही वस्तू घेण्यासाठी जातो तर आपल्याला दुसऱ्या वस्तू सुद्धा दिसल्या तर आपण ते सुद्धा घरी घेऊन येतो. तर लक्षात ठेवायचं आहे, ह्या पाच वस्तू तुम्हाला उद्याच्या दिवशी घ्यायच्या नाही आहे. हे तुम्हाला तुमच्या घरामध्ये आणायच्या नाही आहे. धनत्रयोदशी हा खूप महत्त्वाचा दिवस असतो. या दिवशी तुम्ही सोने, चांदी तुम्ही हे वस्तू खरेदी करा. तसेच लक्ष्मी माताचे प्रतीक म्हणून तुम्हाला चांदीचा शिक्का किंवा धन्वंतरी देवांचे फोटो किंवा मग लक्ष्मी नारायणाचा फोटो आपल्याला दिवाळीच्या दिवशी लागणार आहे. ह्या वस्तू तुम्ही खरेदी करू शकतात. अशा प्रकारे तुम्हाला ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.